नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका सौ जयश्री वाव्हळ तुम्हा सर्वांचं Creative Marathi चॅनलमध्ये स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी बोर्डाची परीक्षा, जी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला बोर्डाला जो पेपर आला होता तो पेपर आपण या व्हिडिओमध्ये त्याचं स्वरूप अभ्यासणार आहोत. त्याच प्रकारची प्रश्नपत्रिका याही वर्षी तुम्हाला येणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम ही जी कृतीपत्रिका आहे त्याच्या त्याच्यावर ज्या आकृत्या ज्या दिलेल्या आहेत त्या आकृत्या व्यवस्थित पेन्सिलने काढायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही जे लिखाण करणार आहात ते लिखाण व्यवस्थितरित्या खाडाखोड न करता करावे, म्हणजेच आपला पेपर व्यवस्थित आणि नीटनेटका दिसतो. यामध्ये तुम्हाला पहिला विभाग जो आहे तो गद्य विभाग आहे आणि या गद्य विभागाला एकूण वीस मार्क आहेत. या गद्य विभागामध्ये दोन उतारे आपल्या पाठ्यपुस्तकातील येतात. आठ आठ मार्काला प्रत्येकी एक उतारा असतो आणि त्यानंतर चार मार्काचा पाठ्यपुस्तका व्यतिरिक्त हा येत असतो. म्हणजेच तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्लिश हे जे लँग्वेज आहेत त्याला सगळ्याचे स्वरूप हे सारखे असते. आठ सोळा मार्काचे आपल्या पाठ्यपुस्तकातील उतारे आणि चार मार्काचा जो उतारा येतो तो पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त येत असतो. असे एकूण वीस मार्काला तुम्हाला हा गद्य विभाग दिलेला असतो. त्यानंतर पद्य विभाग म्हणजेच क कविता असतात. ह्या कवितासुद्धा तुम्हाला सोळा मार्काला दिलेल्या असतात. मग सोळा मार्कापैकी तुम्हाला आठ मार्क हे कविता दिलेली असते, त्या कवितेवरून तुम्हाला प्रश्न लिहायचे असतात. त्यानंतर अभिव्यक्ती असते, काव्य स संग्रह, रसग्रहण हे लिहायचं असतं. यानंतर तिसरा विभाग जो असतो तो साहित्य प्रकाराचा म्हणजेच कथा असतात. या कथेवरील प्रश्न तुम्हाला लिहायचे असतात. हे एकूण दहा मार्काला हा साहित्य प्रकार दिलेला असतो. यानंतर उपयोजित मराठी असते चौथा विभागामध्ये, हा चौदा मार्काला तुम्हाला दिलेले असतात. यामध्ये कोणतेही दोन कृती सोडवा. आता हे पहा विद्यार्थ्यांनो, ही जी चौथा विभाग असतो उपयोजित मराठी हा एकदम सोपा भाग आहे. यामध्ये याच प्रकारचे प्रश्न दिलेले असतात, म्हणजेच मुलाखत घ्यायची, माहितीपत्रक, अहवाल लेखन आणि वृत्तलेखन यापैकी दोन कृती असतात. या दोन कृती तुम्हाला अगदी व्यवस्थित जर तुम्ही अभ्यास केला तर दोनच कृतींचा अभ्यास व्यवस्थित करायचा, म्हणजेच तुम्हाला दोन दोन मार्क हे जास्त अभ्यास न करताही पडतील. त्यानंतर आ आकडा असतो, यामध्ये सुद्धा दोन कृती असतात. यामध्ये मुलाखतीचा समावेश किंवा मुद्द्यांच्या आधारे माहितीपत्रकाची रचना, अहवाल लेखनाचे अंगे हे आपल्याला दिलेले असते. यामध्ये सुद्धा दोन कृती सोडवायच्या असतात. याही तुम्ही व्यवस्थितरित्या जर अभ्यास केला तर तुम्हाला जास्त अभ्यास न करता ऑप्शन जे आहेत ते ऑप्शन सोडून तुम्ही अभ्यास करायचा आहे. यानंतर पाचवा विभाग येतो तो म्हणजे व्याकरण आणि लेखनाचा. व्याकरण लेखनाला वीस मार्क असतात आणि हे वीस मार्क तुमच्या हातचे असतात. म्हणजेच व्यवस्थित जर अभ्यास केला तर तुम्हाला वीस पैकी वीस मार्क पडू शकतात. हा सुद्धा तुम्हाला अतिशय मार्क मिळवून देणारा विभाग असतो. यानंतर एका विषयावर निबंध लिहा. निबंधाचं पान कधीही कोरं ठेवायचं नाही. प्रत्येक म्हणजे निबंध लिहायचाच असतो, म्हणजेच तुम्हाला मार्क मिळून जातात आणि आउट ऑफ मार्कसुद्धा मिळतात. व्यवस्थित चांगला जर पेपर लिहिला, परिच्छेद करून पेपर लिहायचा, समारोप आणि व्यवस्थितरित्या त्याचे शीर्षक टाकायचे असते आणि अशा प्रकारे जर व्यवस्थित सुंदर हस्ताक्षरामध्ये पेपर लिहिला तर तुम्हाला नाईंटी अबाव मार्क्स पडू शकतात. यामध्ये तुम्हाला शुद्ध लेखनाला जास्त मार्क्स असतात. म्हणजे शुद्ध लेखन लिहिताना प पेपर लिहिताना शुद्ध लेखनाकडे विशेषतः चांगल्या पद्धतीने पेपर लिहायचा, शुद्ध लेखनाकडे लक्ष द्यायचं, काना मात्रा हुकार हा चुकवायचा नाही. जर चुकला तर त्याचे मार्क्स हे कट केले जातात.